अखिल भारतीय किसान सभा नाशिक जिल्हा कौन्सिलच्या वतीने दिनांक तेवीस जानेवारी ते सव्वीस जानेवारी दरम्यान मुंबई येथील राजभवनावर भाजपा सरकार कॉर्पोरेट घराणी करत असलेली लूटमार रोखण्यासाठी भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले असून या मोर्चेची माहिती सर्वत्र मिळावी यासाठी शेतकरी कामगार संघर्ष जथ्याचे आयोजन बुधवार दिनांक वीस जानेवारी रोजी सिन्नर शहरातील आडवाफाटा येथे करण्यात आली होती. यावेळी जनजागृतीसाठी एक माहिती रथ देखील तयार करण्यात आला होता. देशभरातील पाचशे शेतकरी संघटनांनी एकत्र येऊन स्थापन केलेल्या संयुक्त किसान मोर्चाच्या नेतृत्वाखाली हा ऐतिहासिक शेतकरी लढा सुरू आहे. या लढ्यात देशातील सर्व धर्म जातीचे, सर्व भाषा बोलणारे, विविध पीक घेणारे लाखो शेतकरी सहभागी झाले. लढ्यात सामील असलेल्या या शेतकऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. भाजपाच्या केंद्र सरकारने आणि हरियाणाच्या राज्य सरकारने शेतकऱ्यांवर अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडल्या, पाण्याचे शक्तिशाली फवारे मारले, लाठी हल्ला केला, मोठ्या प्रमाणावर धरपकड केली. पण त्या सर्व दमनावर मात करत शेतकरी संयमाने, शांततेने आणि अहिंसकपणे आगेकूच करतच राहिलेत. त्यांनाच आणखी बळ मिळावा यासाठी अखिल भारतीय किसान सभा नाशिक जिल्हा कौन्सिलच्या वतीने तेवीस जानेवारी ते सव्वीस जानेवारी दरम्यान भाजप सरकार कॉर्पोरेट घराणी करत असलेली लूटमार रोखण्यासाठी शेतकरी कामगार संघर्ष जथ्था काढण्यात येणार असून मुंबईतील महापडाव आंदोलनात सक्रिय सहभागी होण्यासाठी सिन्नर येथे जनजागृती रॅली काढण्यात आली. यात शेतकरी व कामगारांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन यावेळी सीटूचे मुकुंद रानडे, प्राध्यापक आर के मुंगसे, हरिभाऊ तांबे आदींनी केले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार. शेतकरी कामगार संघर्ष जत्था यात्रा सिन्नरमध्ये आलेली आहे. या सर्व जे विचार प्रणाली आपल्या गावात येऊन घरोघरी जाऊन आणि पोहोचवताय त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे की या देशामध्ये आपल्या चाललं काय, लोकजागृती महत्त्वाची आहे, शेतकरी जागृत होणं महत्त्वाचं आहे, कामगार जागृत होणं महत्त्वाचं आहे. पाच सात वर्षापूर्वी मोठ्या लोकांनी अपेक्षेनं मोदींचं सरकार सत्तेवर आणलं, भाकरी पलटवायची म्हणून पलटवली, परंतु ज्या लोकांच्या अपेक्षा होत्या त्या सर्वांना मोठमती मिळाली. आज आपण पाहतो, आपण छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात राहतो, शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका म्हणणारा आपला राजा कुठं आणि लोकांच्या जमिनी गंडवणारा हा मोदी कुठं आणि त्याचं कॉर्पोरेट एरिया कुठे, हा प्रश्न महत्त्वाचा आहे.
ज्या उमेदीने लोकांनी मोदीला जवळचं केलं त्याचं सरकार सत्तेवर आणलं, परंतु त्याचा छुपा अजेंडा होता आणि या छुप्या अजेंड्याच्या पोटी लोकांना भावनेला भरी घालून जर तुम्ही जर शेतकऱ्यांच्या नरडीला नख लावणार जर असाल तर मोदी सरकार पाय उतार झालाच पाहिजे, ही शेतकरी आणि कामगारांची या भावना आहे, लक्षात घ्या.
सिन्नर शहरामध्ये नव्हे तर सिन्नर तालुक्यामध्ये जो शेतकरी कामगार विरोधी जे कायदे तयार करण्यात आलेले आहेत त्याला त्याचा पाडाव करण्यासाठी आज आम्ही जनजागृती जत्था सिन्नरमध्ये दाखल केलेला आहे. प्रत्येक गावामध्ये जाऊन, प्रत्येक शहरामध्ये जाऊन आम्ही लोकांना हे समजावून सांगत आहोत की हे चार कामगार विरोधी चार श्रम संहिता काय आहेत आणि शेतकरी विरोधी तीन काळे कायदे काय आहेत काय आहेत आणि त्याच पद्धतीनं जे वीज बिल दोन हजार वीस जे मंजूर करण्यात आलेलं आहे ते काय आहे हे संपूर्ण आम्हाला काम लोकांना सांगायचं आहे आणि संपूर्ण जनतेला जनजागृती करून जनतेला जागृत करायचं आहे, हे आमचं अभियान अभियान आहे. आपण सर्वांनी बघितलं या ठिकाणी आदरणीय कॉम्रेड मुकुंद रानडे, त्याच पद्धतीने आदरणीय प्राध्यापक मुंगसे सर यांनी अत्यंत सुरेखपणे सांगितलं की काय कशा पद्धतीने काय चालू आहे आणि खऱ्या अर्थाने हा देश मोदी आणि शहा हे पूर्णपणे विकण्याच्या पाठी पाठीमागे लागलेले आहेत. या देशामध्ये आम्ही बघतो आहोत की आता फक्त या मोदी आणि शहाची एकच घोषणा करायची राहिलेली आहे की आमचा देश कंत्राटी पद्धतीने चालवण्यास देणे आहे. कृपया कोणी जर असेल तर संपर्क साधा आणि ह्या पत्रावरती फक्त नरेंद्र मोदी आणि अमित शहाचंच नाव राहील, दुसरं कोणाचं नाव राहणार नाही, ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज आम्ही कंपनी क्षेत्रामध्ये काम करत असताना आमच्या समोर संपूर्ण काळा अंधार दिसत आहे, आम्हाला काही पुढे दिसत नाही, कारण आमची मागणी आले गेल्या आले गेल्या अनेक वर्षापासून आहे की कंत्राटी कामगार कायम करा, वायएसएफचे कामगार कायम करा आणि त्याच पद्धतीनं सर्वच्या सर्व कामगारांना किमान वेतन लागू करा. त्या संख्येने जायचं आहे आणि त्या ठिकाणी राजभवनावरती आपल्याला धडक मारायचं आहे. भगतसिंग कोश्यारींना विचारायचं आहे, बाबा रे हे राज्य नेमकं कोणाचं आहे, हा देश नेमकं कोणाचा आहे, कामगार विरोधी तुम्ही पाऊल उचललं, शेतकऱ्यांविरोधी तुम्ही पाऊल उचललं, छोटा व्यापारी तुम्ही संपवून टाकला, ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून आपल्याला एकजुटीनं त्या ठिकाणी जायचं आहे. आपण तीन दिवस त्या ठिकाणी बसणार आहोत. आपला सव्वीस जानेवारी महत्त्वाचा कार्यक्रम असला तरी आपल्याला त्या त्या दिवशी त्या ठिकाणी ध्वजवंदन करण्यासाठीच मुंबईला जायचं आहे. आपण त्याच ठिकाणी ध्वजवंदन करणार आहोत आणि आपल्या देशाला सलामी देणार आहोत.
या ठिकाणी केंद्र सरकारच्या कृषी विरोधी तीन शेतकरी कायदे, शेतकरी विरोधी तीन कृषी कायदे आणि कामगार विरोधी चार विधेयक आणि वीज बिल दरवाढ करणारा विधेयक यांच्या निषेधात शेतकरी कामगार एकजुटीने तेवीस ते सव्वीस जानेवारी या काळात जे आंदोलन होणार आहे त्या संदर्भामध्ये जनजागृतीचा वाहन जाथा आता आपण सुरुवात करतो आहे.
खरं म्हणजे केंद्रात मोदी सरकार आल्यानंतर जे सर्वसामान्य जनतेला आधार देण्याचा, गोरगरीब जनतेला आधार देण्याची जबाबदारी या सरकारची होती, परंतु गेल्या वर्षभरामध्ये कोरोना काळामध्ये चौदा सप्टेंबर ते तेवीस सप्टेंबर या दहा दिवसाच्या काळात पंचवीस बिलं अत्यंत घिसडघाईने पारित करण्यात आली. त्यापैकी कामगार विरोधी आणि शेतकरी विरोधी कायदेसुद्धा बनवण्यात आले. हा संबंध अडाणी अंबानींच्या सेवेसाठी हे सरकार आहे की काय अशी परिस्थिती आहे. जेव्हा की महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहिती आहे, जेव्हा नरेंद्र मोदी प्रचारासाठी येत होते, ठिकठिकाणी हेलिपॅड्स उभे करण्यात आले, त्यांच्या स्वागतासाठी विशेष विमानतळ उभ्या करण्यात आले. आणि त्याच वेळेला जेव्हा दिल्लीमध्ये शेतकरी आपल्या मागण्यांसाठी दिल्लीला जाऊ इच्छितो, त्या ठिकाणी आंदोलनासाठी जाऊ इच्छितो, त्या ठिकाणी रस्त्यांचं खोदकाम करून शेतकरी जाणार नाही या परिस्थिती त्या ठिकाणी खोदकाम करून शेतकऱ्यांचे रस्ते रोखण्याचं काम, त्यांना पाण्याचे फवारे मारण्याचं काम आणि अत्यंत मोठ्या प्रमाणावरती शेतकरी आंदोलनावरती जुलूम करण्याचं काम मोदी सरकारने केलेलं आहे. म्हणून आज या ठिकाणी या आंदोलनादरम्यान मृत्युमुखी पडलेले आपले किसान शहीद त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण दोन मिनिटं स्तब्धता पाळूया.